अशा माणसाला काहीतरी सांगायला सांगणं, ऐकवायला बाकीच्यांना लावणं हे खरोखरच तितकंसं उचित वाटत नाही. पण तरीही आज थर्मॅक्स कामगार संघटनेचा सन्मान ज्या मान्यवरांच्या हस्ते झाला त्या मान्यवरांचं मनापासून थर्मॅक्स कामगार संघटनेच्या वतीने मी नक्कीच आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त करत असताना खरं तर थर्मॅक्स कामगार संघटनेचं काम करत असताना गेल्या 6 वर्षापासून मी थर्मॅक्स कामगार संघटनेचं, तसेच 20 वर्ष होऊन गेले मला, मी थर्मॅक्स कामगार संघटनेचा पदाधिकारी म्हणून काम करत होतो. पण गेल्या 6 वर्षापासून मला एक दायित्व किंवा जबाबदारी मिळाली. मी थर्मॅक्स कामगार संघटनेचा अध्यक्ष म्हणून पद स्वीकारल्यानंतर खरं तर ती परिस्थिती तुम्ही सांगितली त्याच्यापेक्षा काही वेगळी नव्हती. व्यवस्थापनही आणि कामगारही निराशेच्या छायेमध्ये होते. आणि मग निराशेच्या म्हणजे काय, उदासीनता सगळीकडं. औद्योगिक क्षेत्रामध्ये खरं तर आपण कामगार चळवळीची उदासीनता प्रकर्षानं जाणवती, यात कुठेही तीळ मात्र शंका नाही. पण तरीही मार्ग काढायचा म्हटल्यानंतर ज्यावेळेस जबाबदारी स्वीकारली त्यानंतर एकच संकल्प केला की उद्योग जगला तर आपणही या ठिकाणी जगू आणि त्या अनुषंगाने उद्योगाच्या हितातच कामगारांचं हित कसं जोपासता येईल या विचारधारेला केंद्रबिंदू मानून काम करण्याचं ठरवलं. काम करण्याचं ठरवत असताना खरं तर अनेक आव्हानांना सामोरे जावं लागलं. कारण का तर प्रोडक्टिव्हिटी ही कंपनीची सगळ्यात मोस्ट गरज आणि तीच अचीव करण्याच्या दृष्टीने अनेक वेगवेगळ्या मार्गाने प्रोडक्टिव्हिटी अचीव करण्याचं काम थर्मॅक्समध्ये केलं गेलं. ते करत असताना गेल्या 6 वर्षात 2 उत्कृष्ट करारही संपन्न केले. करार संपन्न करत असतानाच खरं तर कामगार कुटुंबीय यांच्यामध्ये असणारं निराशेचं वातावरण काढणं ही तितकीच मोठी जबाबदारी होती. तीही सक्षमपणे काढण्याचं काम केलं. चांगल्या चांगल्या सुविधा ज्या देण्याचं काम आजच्या परिस्थितीत शिक्षण खूप महत्त्वाचं झाले आणि ते शिक्षण महत्त्वाचं झाल्यानंतर परदेशी शिक्षणाला जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. मग तीच संधी साधून आपल्या कामगारांच्या मुलांना परदेशी शिक्षणासाठी जाण्याची
लोक असं म्हणतात की कामगार चळवळ जी आहे ती कामगारांची राहिलीच नाही हल्ली, कामगार नेत्यांची झालेली आहे, असं जनरली असं बोललं जातं मीडियात.
असं मी तरी म्हणणार नाही. कारण सर मी काम करत असताना थर्मॅक्समध्ये काम करत असतानाच मी श्रमिक एकता महासंघ म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये इंटरनल कामगार संघटना असणारा 68 कामगार संघटनाचा एक संस्था आहे, त्या संस्थेचाही अध्यक्ष आहे. आणि खरं तर तिथं फक्त फक्त आणि फक्त इंटरनल कामगार संघटनांचीच सभासदत्व आहे. त्यामुळे कुठेही प्रत्यक्ष काम करणारा कामगार जर आपल्या कामाचं ज्ञान आणि भान जर असेल तो निश्चितच कधीही त्याला बाजारू स्वरूप देत नाही. आणि त्याचंच परिचिती म्हणून आज औद्योगिक क्षेत्रामध्ये निश्चितच श्रमिक एकता महासंघाच्या माध्यमातून कुठंही म्हणजे जेही नेतृत्व कामगार चळवळीचं आहे ते त्याला बाजारीकरणाच्या पासून अलिप्त ठेवण्यास निश्चितच आम्हाला यश मिळतंय असं दिसतंय. आणि दिसत असताना खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये अनेक जे लढे आज आपण सुरुवातीला विचारलं की लढे होताना दिसत नाही, मी असे लढे आत्ताही म्हणजे या कालखंडात आत्ताही लढलेले तुमच्यासमोर सांगू शकतो. रिएटर इंडिया म्हणून शिरवळमध्ये आहे की जे गेल्या वर्षभरामध्ये 2 वेळा आम्ही जवळपास 3-3 4-4 महिन्याचा स्ट्राईक केलेला आहे आणि तो लढाई लढून कुठंतरी त्याच्यामध्ये जे कामगारांचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर इथं GKN Mahindra आहे, तिथंही लढा चालू होता, त्याचाही कुठंतरी, त्याचबरोबर बजाज असेल, बॉस चॅसीज असेल, या अनेक लढे असे की जे कामगारांच्या हितासाठी लढून श्रमिक एकता महासंघाने त्याच्यामध्ये निश्चितच कुठलंही बाजारीकरण न आणता कामगारांना न्याय कसा मिळेल या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.